माझं सुख माझं सुख हंड्या झुंबर टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळ घरात कोंडलं. या कवितेसारखंच माझं जगणं झालंय आज. धड मालकासाठी काही करता येत नाही आणि तुमच्यासमोर दुःखही मांडता येत नाही. आणि म्हणूनच म्हणलं, हाडाचा शेतकरी असलेल्या ह्या शेतकरी पुत्राला सगळं काही सांगून टाकावं. आणि म्हणलो, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबापांना, सगळ्या सर्जाप्रेमींना कळू देत माझ्या मनातल्या भावनांचा अकांत तांडव. हे पत्रबित्र नाही बरं का, हे फकस्त मनात कोंडलेल्या भावनांचं बोल आहेत. जसं महाभारताच्या कुरुक्षेत्रावर मृत्युंजय कर्णाचं जगणं शापित ठरलं, तसं या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती, या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या कुरुक्षेत्रातलं माझं जगणं आता मला शापित वाटू लागले. का सांगू? आईनं केलेलं प्रेम कधी पूर्णत्वालाच गेलं नाही. सरांनीही त्यांच्या दावणीला माझ्यावरती नितांत प्रेम केलं. त्यांनाही नियतीनं माझ्यापासून दूर केलं. नानांनी, आईनं लेकरासारखं जपलंच होतं की मला. त्यांचंही प्रेम मला शेवटपर्यंत मिळालं नाही. हो, पण आता ही चौथी दावण आणि या पवार कुटुंबाच्या दावणीचा, अर्थात त्यांच्या कुटुंबाचाच मी सदस्य. इथंही मला भरभरून प्रेम मिळतंय खरं, तेही लेकरासारखंच माझ्यावरती प्रेम करतायत. ईश्वरा, आशा करतो आता या दावणीला तरी मला शेवटचा श्वास घेऊ दे. विसरलोच की, माफ करा. भावनेच्या भरात सांगायचं ते राहूनच गेलं आणि भलतंच वाचत बसलो. खरं सांगू, वाचता येत नाही मला, पण ऐकलं होतं कुणाच्या तरी तोंडून. दुःखातही राहू सुखाचे सोबती. कोरेगाव, औंध, सरदार भापकर हिंदकेसरी, जुना बैलपोळा, महान भारत हिंदकेसरी. हा मागचा इतिहास पाहिला की खरं तर मन भरून येतं. ज्या सुखात तुम्ही सोबती होता, आज दुःखातही माझे सोबती असाल अशी आशा वाटते. गुलाल, चर्चा, ट्रॉफ्या, ढाली, मुलाखती हा सगळा जुना इतिहास पाहिला, अनुभवला आणि आठवला की हृदय भरून येतं. खरं तर आजही तुमच्यासाठी, सर्जा प्रेमींसाठी आणि या मालकासाठी तेवढंच सगळं करायचं आहे. परंतु काय सांगू, नियती हे सगळं मान्यच करत नाही. वेगाचा शेवट ही उपाधी तुम्हीच तर बहाल केली, मग या उपाधीवरचा विश्वास उडाला की काय?
आज अनेक जण म्हणतायत सर्जा संपला, सर्जा संपला. आता तुम्हीच सांगा, सध्याच्या काळात ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात पळालो तिथं कुणाला कमी पडलो? काय चूक होती गेल्या महिन्यातल्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात, जिथं जीवाचं रान करून पळालो, पण तरीसुद्धा मला फायनलला पळता आलं नाही. खरं सांगू, आता हे बैलगाड्या शर्यत क्षेत्र नाद नाही, पैशांचा बाजार बनलाय. जर माझ्यासारख्या तुमच्या नजरेतल्या महारथीला पैरा अर्थात मैदानातला सोबती मिळत नसेल आणि त्याच्यासाठी सुद्धा रक्कम मोजावी लागत असेल, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या त्या निष्पाप नंदीचं काय? हो, पण आता कळून चुकलंय. माझ्या आयुष्याचा रस्ता अटळ आहे, दुःख, अडचणी, अपयश आणि संघर्षाशिवाय. आणि म्हणून मनालाच आता एका कणखर दगडासारखं मी बनवलंय. आशा करतो की विश्वास ठेवाल माझ्यावर, माझ्या पळावर, जिद्दीवर, संयमावर, कारण मला या बैलगाड्याच्या कुरुक्षेत्रातला बराच प्रवास पूर्ण करायचा आहे. मालकाला, चाहत्यांना, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सबंध सर्जाप्रेमींना मला खुश ठेवायचं आहे. आता परवा परवा 21 जूनला पेडगावचं हिंदकेसरी मैदान येत आहे, जिथं माझ्यासारखे अनेक रती महारथी उतरणार आहेत. आशा करतो तुमचे आशीर्वाद, प्रेम आणि शुभेच्छा मला लाभतील. खरं तर हा प्रवास पूर्ण करत असताना आजपर्यंत सोबत आलो, सोबतच राहू आणि हा प्रवास पूर्ण करू. सर्वच माझ्यावरती प्रेम करणाऱ्या मायबाप पोशिंद्यांना साष्टांग दंडवत.